काल रात्रभर चोहीकडे पाऊस पडल्यामुळे शेतीतली रस्त्याची दैना उडाली. रात्री दहा वाजता सुरू झालेला पाऊस आत्तापर्यंत थांबलेला नाही. दहा ते बारा वाजेपर्यंत प्रचंड मुसळधार पाऊस पडला. हा पाऊस सर्वत्र असल्याचे समजते. रात्रभर पावसाने लहान मोठे पाझर तलाव तुडुंब भरले. एवढेच नाही तर गेल्या चार दिवसापासून अंबेजोगाई तालुक्यातील ग्रामीण भागात बऱ्यापैकी पाऊस पडल्याने शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली होती. आज पाहिले तर शेतांचे बांध कुठे गायब झाला ते लक्षात यायला तयार नाही. रात्रभर पडलेल्या पावसाने अंबेजोगाई शहरातील अनेक भागात पाण्याचे ढोस असले तर मांजरा नदीला पाणी आल्यामुळे तसेच नद्या नाले तुडुंब भरल्याने धानोरा तटबोरगाव सारखे अनेक गावांना जोडणारे रस्ते सध्या बंद झाले आहेत. एवढेच नाही तर करोडो रुपये खर्च करून अर्धवट अवस्थेत असलेला अंबेजोगाई ते अहमदपूर हा राष्ट्रीय महामार्गावर पिंपळा धायगुडा ते अहमदपूर रस्त्यावर असणाऱ्या पुलाचे काम गुत्तेदाराने अर्धवट सोडल्याने रात्री तर या रस्त्यावरची वाहतूक बंद होती. रस्त्यावर असणाऱ्या खड्ड्यातून वाहन नेता येत नव्हते. सकाळी पाऊस कमी झाल्याने वाहन चालकांची वाहन चालवताना कशी त्रेधा त्रिपट झाली ते बातमीत आपण पाहू शकता. दुसरी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला हातभर खोल नाल्या आहेत. मात्र या नाल्यामध्ये रात्रभर पडलेल्या पावसाचा थेंबभर पाणीसुद्धा या नालीत गेले नाही. जर ही नाली नालीमध्ये पाणी जात नसेल तर नाली कशासाठी बांधली हा प्रश्न आहे. पाणी रस्त्यावर थांबत असल्याने पाण्यात रस्ता की रस्त्यावर पाणी असा वाहनधारकांना प्रश्न पडतो. राष्ट्रीय महामार्गाच्या अर्धवट कामासंदर्भात निवडून आलेल्या खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी या अर्धवट राष्ट्रीय महामार्गाच्या कामासंदर्भात आढावा घेऊन जे अर्धवट कामं राहिली आहेत ते पूर्ण करण्यासाठी या राष्ट्रीय महामार्ग खात्याला भाग पाडावे अशीही मागणी सर्वसामान्य जनतेतून केली जात आहे. बघूया नव्याने निवडून आलेले खासदार काय भूमिका घेतात ते. मात्र या राष्ट्रीय महामार्गाच्या मुळे अनेक ठिकाणी अपघात होऊन अनेकाचा बळी गेला. रिंग रोडवर असलेल्या या भेगांनी किती जणांचा बळी केला, आम्ही दोनच दिवसापूर्वी या संदर्भात बातमी दाखवली आहे.